हे बघा, इथं आर्यनने बिर्याणी आणली नाही. बघा भात, अरे कुठे गेला? उभं भात सांडवला, लॉस झाला, लॉस. हे बघा, ऍक्सिडेंट झालाय, ताजा ताजा आहे, क्लिअर. मित्रांनो, आज शेफ तुम्ही बघू शकता. I am not is Sanket Tandel, one side French the fries.
chef का प्राईस बनवतोय.
ये बघा भाई, डायरेक्ट दूर. चॉकलेट याच्यात टाकला नव्हता आम्ही. चॉकलेट कसं आलं याच्यात?
रमेन बन रहा है, रमेन.
रमेन, टॉप रमन, टॉप रमन बन रहा है, टॉप रमन भाजी.
हे टॉप रमन.
टॉप रमन मसाला टाकूया आपण. ठीक. आईच्या गावात भाई, ये अनएक्सपेक्टेड हो गया विषय.
गणेशचा पोकीमॉन घरात आलाय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय फार्म हाऊसला आणि फुल आज मजा मस्ती धमाल सगळं होणार आहे, कारण आज सगळे आम्ही मित्र बऱ्याच महिन्यानंतर परत एकदा एकत्र भेटणार. तर आर्यन, कसा वाटते तुला? मजा येणार की नाही?
एकदम एकदम भारी, एकदम भारी.
एकदम शंभर टक्के. गेट टुगेदर आहे आमचा. बॅच बॅच काय, सगळ्यांचे मिक्स बॅच आहे, मिक्स बॅच पण मजा मस्ती धमाली तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, इथं आर्यनने बिर्याणी आणली नाही. बघा भात, अरे कुठे गेला? उभं भात सांडवला, लॉस झाला, लॉस. चला आता पद्धतशीर भाकरी बिकरी घेतो आणि आम्ही निघतो ऑन the way. मित्रांनो, फायनली गाडी आलेली आहे आणि हे बघा पंटर लगा Dhruv the boy, Aryan the Bachchi and not is Sanket Tandel आणि प्रतीक कन्सिस्टंट बॉय.
ब्लॉगर.
आणि प्रतीश मतदान करून आलाय. आमचा गेल्या वर्षी मतदान झालं प्रतीशचा. आता हे अरे का
मी काय बोलते, पहिले बाकीच्या जुन्या लॉग टाक, नंतर या अशा हे गोष्टी कर, समजला?
शून्य मिनिटात इज्जत गेलेली आहे, पण ठीक आहे, काय विषय नाही. आता प्रेमला जरा आम्ही हे करू, पिकअप करू direct pickup and drop service. डोंबिवलीवरनं तो निघाला आणि लोणावळ्याला आम्हाला भेटणार ट्रेनमध्ये. ब्लॉग पुढे कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, ऍक्सिडेंट झालाय, ताजा ताजा आहे, क्लिअर, क्रेझी एकदम. प्रतीशच्या चेहऱ्यावरती घन आहे. प्रतीश अख्खा गाडी हलत हलत चालत आहे.
अरे तुला गाडी चालवते, थांब.
प्रतीश, गाडीकडे लक्ष दे.
झालं आपली लाईव्ह व्लॉग भेटल. ए थांब थांब, असं नको. चल चल चल, आता शिफ्ट कर पेट्रोल.
कसलीच कट होते बघ.
अशा प्रकारे फायनली
हे केलीस पेट्रोल?
काय ना सीएनजी.
शिफ्ट केलीस? आता कर, थोडी कर. यो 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 हाय हाय.
थोडी कर असं नॉर्मल काचकन पाचकन कूच नागमोडी रस्त्याने
हे एवढाच फक्त करायचा. यो यो आणि यो यो. तो देऊल आला ना काळी हा म्हणजे.
ये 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 घर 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 गिर घर दर घाट में आ गए हम. रोड रोलर जा रहा है हमारा. ये घर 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 घर. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत आपल्या मॅजेस्टिक विलाला. तर चला जाऊन बघूया आतमध्ये काय काय. Let's go.
गाडी पार्किंगला पद्धतशीर जागा आहे बघा, खुर्च्या बिरच्या आहेत मस्त वन साईड. आणि अशा प्रकारे इथून डायरेक्ट आपण एनिवे डोर डायरेक्ट दार्जिलिंगला जाणार. एक नंबर आहे, एक नंबर आहे. Majestic blue bell villa
horizontal रीलसाठी यो काय
एक नंबर, एक नंबर आहे.
हा रील
बादशाह हे कडक आहे रे पालना, क्रेझी. ओ आई शपथ मित्रांनो, पूल बघा पूल.
ये ये
ओ my God,
हाँ ये ये और दूसरा कोई लाइट ये
एक नंबर आहे बादशाह मित्रांनो. वरतीच वरतीच विला आहे हे बघा.
अंदर का लाइट लगेगा क्या पुल का?
आणि बॅकग्राऊंडला पण बघा, मॅजेस्टिक ब्लू बेल विला भाई, एक नंबर रे.
हाँ,
लाइटिंग काय ध्रुव बादशाह ना, कसा आहे वरतीत ना डायरेक्ट भाई, क्रेझी ना. हे बघा मित्रांनो, एवढा भारी आहे ना, म्हणजे काय सांगू तुम्हाला, क्रेझी आहे, क्रेझी एकदम.
तो बता के ना
आणि डेप्थ पण बऱ्यापैकी चांगली आहे.
हम लोग रात को उतरेंगे. अभी वो थोड़ा वीडियो सब पहला शूट करना है, उसके बाद ही.
हे बघा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मित्रांनो आता चला आपण बघूया की आतमध्ये काय काय आहे. आता इकडे पहिला बघाल तर आपल्याला हे बघा इकडे दिसते स्विमिंग पूल आहे आपला. लाईट्स बघा एक नंबर आहेत, बादशाह बादशाह. आणि स्पेस पण बघा, चांगला स्पेस आहे, इकडे बसू वगैरे पण शकतो आपण. चला आता आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय काय. पहिलाच आई शपथ एक नंबर हॉल बघा, पद्धतशीर पद्धतशीर सिटिंग. आणि हे बघा जेवणासाठी वगैरे जेवण इकडे सिटिंग करू शकतो आपण, जेवू शकतो. फ्रीज आहे आपल्यासाठी, गॅस आहे, वॉटर फिल्टर आहे, मायक्रोवेव्ह ओव्हन आहे, वॉशिंग मशीन आहे, कपडे पण धुवू शकता भाई तुम्ही. एक नंबर.
लोनावला में विला देखने चाहते हो तो आ जाओ बॉस, दिखा This four B H K villa just for sale for five crore eighty-seven lakhs with including G S T.
आ जाओ बॉस, दिखा दूंगा.
You got a massive pool over here. अब एक राज की बात बताता हूँ, ये पूल से डायरेक्ट बैक एंट्रेंस से आप ऊपर जाएंगे,
अरे अरे कहाँ खो गए?
अरे अरे कहाँ खो गए बाबा भाई, पायरे बघ.
you got a Long place to enjoy और टॉक.
Oh my God,
या बारबेक्यू लगा सकते हैं.
crazy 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 shit man.
यहाँ के निशान के भाषा में आप अपने अगरबत्ती बैठा सकते हैं.
अगरबत्ती हा मेरी जान. हे बघा, एक नंबर,
फुल फुल चिली माहोल. इकडनं बेडरूमला डायरेक्ट एंट्री आहे. खालनं म्हणजे किचन वरनं डायरेक्ट गेलो तर हे भाई फुल क्रेझी माहोल.
Crazy crazy crazy. हे बघा, सिटिंगसाठी पण एकदम भाई मस्त आहेत, एकदम क्रेझी.
फुल लाईट्स वगैरे राहून रात्री एकदम आहे.
बघा लाईट्स वगैरे, चांगला माहोल बनेल इकडे. हे बघा, हा हा एकदम रिलॅक्सिंग, म्हणजे तुम्ही मस्त पोहून वगैरे स्विम करून याल आणि इकडे बसाल, जरा गप्पा गोष्टी माराल, एकदम चिल मध्ये, चिल के दिल में बच्ची. चला बाकी पण हे बघा, लाईट्स लाईट्स चालू झालेत.
ते ना ते करायचं बघ इथे
आणि हे बघा, इकडे गेम्स पण आहेत. हे बघा,
इथं बसायला मजा येईल रात्री.
येले ओ घे टाक, घे, चल खेळ चल.
ही थांब थांब थांब, मी टाकतो, मी टाकतो, मी टाकतो, मी टाकतो. काय रे, आता मॅग्नेट आहे का? मी होतो.
Magnetic field around the area, the surface curve, diameter, radius. माझा क्रॉस हे बघा, नाही जमत नाही, जमत नाही. आणि परफेक्ट नेम लावणार म्हणजे तोच तो. I am not Sanket Tandel. येले
साठ
काच आणि
इथं. हा
खल्ला झालेला गडी.
ए बा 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 तुम्ही.
हे माझा लागेल, माझा लागेल, हे माझा लागेल, थांब. घे खेळ पहिला. येले अजून एक आहे का? ओ आई शपथ, हे हे कुठला वाकडा आहे भाई?
एक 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 एक
हे हे लॉस रे डायरेक्ट प्रतीश. हे बघा, मी एक ट्राय करतो. एक दोन, आईच्या गावात. ए हे कुठला म्हणजे आडवा लागलाय रे. Bro won but at what cost. हे बघा मित्रांनो, मस्त तंदुरीची शेगडी आहे, याच्यावर तुम्ही मस्त बार्बेक्यू करू शकता, इकडे बसून एन्जॉय करू शकता. हे बघा, अशा प्रकारे एन्जॉयमेंट्स के दिल
प्रकारे एन्जॉय.
वरती कुत्र्याचे पाय काय आहेत?
में. Oh my God, this is mystery of this villa. Yo area, हा आपला एरिया एक्सप्लोर करायचा राहिला. हे बघा, बेडरूम विथ एसी आणि भाई एकदम मस्त चांगला आहे. और और क्या है भैया? ओ my God भाई साहब, एक नंबर, एक नंबर, वाशा वाशा वाशा. हे बघा, एकदम चांगला आणि क्लीन आहे मित्रांनो. हे बघा, आई शपथ, एक नंबर, एक नंबर, चांगला आहे, छान आहे एकदम. बच्ची के दिल में. चला, हे बघा, इकडे पण बेडरूम आहे, एक नंबर आहे बघा, भारी वाटतं एकदम. चला आता बघूया बाहेर अजून कुठे काय काय रूम्स आहेत, आता सगळ्या एक्सप्लोअर करायला लागतील. हे बघा, इकडे पण वॉशरूम आहे अटॅच्ड विथ बेडरूम. हे बघा, ह्याच्यामध्ये मस्त वॉर्डरोब्स आहेत, लॉक आहेत, <laughs> जाऊ द्या भाई, स्टाफचा सामान आहे, राहू दे. हे बघा, एक नंबर आहे, बादशाह एकदम. आणि तुम्ही बघू शकता रूम्स ना एकदम ना मस्त, एकदम चांगला क्लीन ठेवलेला आहे, पद्धतशीर. चला खाली जाऊन बघूया आता.
खालचा पण एरिया आपण काही बघितला नाही, अर्धाच पार्ट बघितला, जसं आपण हा हॉल बघितलेला आहे. आणि ध्रुव the boy सगळा सामान बेरोजगारी मजदुरी सगळं करताना दिसत आहे. आणि ही बघा, ही एक बेडरूम आहे विथ एसी. भाई एक नंबर स्पेशियस, फुल स्पेशियस आहे बघा, सगळ्या रूममध्ये एसी आहेत भाई.
सगळ्या रूम मध्ये एसी आहेत ना?
वन साइड वन साइड इकडे पण वॉशरूम आहे, ऊ स्मूथ. आणि इकडे डायरेक्ट जाळी विथ the पूल.
हो, अरे
चला लाय लावून ठेवतो, मच्छर नको याला. आणि बघा कुशन्स वगैरे सगळं इकडे आहे. आणि भाई ओव्हरऑल बोलाल तर एकदम बादशाह. आर्यन कसा वाटला? एक नंबर ना प्रतीश भाई?
Vlog vlog check this out, check this out, check this out.
खाने पे कंट्रोल होना जरुरी है.
हे इथे बघ, तिकडे ठेव.
Flip the bottle challenge. ओ भाई क्रेझी, कडक कडक बच्ची. आम्ही तो आपण खाने पे कॉन्सन्ट्रेट करते. तर मित्रांनो जसं तुम्ही बघितलं असाल एक नंबर आहे विला. आणि भाई जागा पण पद्धतशीर एकदम स्पेसियस आहे, म्हणजे नाही बोलत तरी संकेत किती जण राहू शकतात आरामात, पंधरा वीस जण ते इझी राहतील इझी.
ए वरचा पंधरा वीस.
भाई एवढा मस्त आहे ना. तुम्हाला अजून आम्ही बऱ्याच गोष्टी, आता मी अर्ध्या रूमच फिरून आलोय, बाकी वरचा एरिया वगैरे बराच बाकी आहे, तिकडे पण ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो फायनली प्रेम दादा आलेला आहे आणि प्रेम पद्धतशीर शूट करून आलाय. मित्रांनो ड्रेसिंग बघा प्रेमची, वन साइड भाई.
अरे भाई,
आपण कुठे गेलेलो? दादर नाही, कुठं? अरे विसरलो, गिरगाव भाई, गिरगाव.
गिरगाव गिरगाव
अं, काय अरे विसरलो, पदयात्रा नाही, शोभायात्रा सॉरी.
शोभायात्रा.
तर मग प्रेम कसा वाटला तुला? हेक्टिक डे होता तुझ्यासाठी खूप, तू शूट केलास दिवसभर.
खूप भाई, दिवसभर शूट केला, मग दोन तास तीन तास ट्रॅव्हल करून बाईक कुठून विले पार्लेवरून.
विले पार्लेवरून विल्लाला आलाय भाई, इज्जत आहे भाई विलाला. बघा मॅजेस्टिक ब्ल्यू बेल विला. मित्रांनो आज शेफ तुम्ही बघू शकता, I am not is Sanket Tandel, one side French the fries, chef the fries the boys and Pratish the master chef चख्या बॉय,
chef का प्राईस बनवतोय. सख्या सख्या खावायला भेटते का?
कुणाल कामरा. आणि ध्रुव यो बघा, यो शिजाच्या आधीच खाते भाई, क्रेझी एकदम विषय. हे बघा झालेले आहेत पद्धतशीर.
त्यांना
आणि हे बघा पोरं भाई एकदम देवासारखे बसले. आणि प्रेमने आज कंटेंट मजबूत शूट केलाय. प्रेम काय तू दाखवू शकतोस काय तू एखादा असा असं मला वाटलं कंटेंटचा सेन्सिटिव्ह डेटा आहे का पटकन भाई कॉपीराईट यायचा क्लायंटकडनं.
अरे भाई, बेबी फोटोशूट केलं ते दाखवते त्याला.
आणि आर्यननी बघा, आर्यननी मित्रांनो घेतलाय नवीन, हे बघा Mac book MacBook M four घेतलेला आहे आर्यननी वन साईड.
ए नाव कर चल तीन पत्ती खेळू. हे तीन पत्ती खेळू.
आर्यन कसा वाटते तुला फायनली म्हणजे तुम्ही घेतलास आता? मग कसं आहे माहितीये का, काही घे रे पण व्हिडिओ टाइम टू टाइम टाकायचे असतात माणसाने, बाकी काही नाही. <laughs> ब्लॉग एडिट करतो आज आर्यन आपला. आर्यनला भाई फुल इज्जत. आर्यनसाठी भाई लाईक कराय, कारण आर्यन आपले एक व्हिडिओ एक ब्लॉग एडिट करते. अरे भाई हँग झालो. अशा प्रकारे मॅच लागलेले कॉपीराईट येईल. चला इकडे जाऊया मित्रांनो. आता मस्तपैकी आम्ही ना फ्राईज करायला घेतलेत, ओव्हन मध्ये फ्राईज ठेवलेत आणि बघू आता म्हणजे काहीतरी आता नवीन एक प्रयत्न करतो, बघू काय झालं आता.
ही हे बघा भाई, डायरेक्ट दूर करपला भाई. हे बघा भाई, कडकडीत गरम असेल मला वाटते. बेकार भाई. हे बघा, हे मला वाटते चॉकलेट याच्यात टाकला नव्हता मी. चॉकलेट कसं आलं याच्यात? काय विषय भाई. आणि मित्रांनो, मला वाटते बुरशी लागली याला थोडी. हे बघा कसला खतरनाक, एक नंबर.
तू बस थांबवतास मग वकाला.
हा मग.
आणि मित्रांनो, Ganesh the boy from Uran is here. Let's go. Hey Ganesh. आणि मित्रांनो, गणेश आलेला आहे. गणेश फायनली उरणवरनं बाईक घेऊन आलेला आहे.
गणेश आल्यावर स्कूटी पॉज होईल.
अरे वाईट आहे. हे थांब, नंतर जायला उघडायला नंतर जा. आर्यन, गिझर ऑन कर. हे बघ. ए, ना, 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 ना.
गरम पाणी चालू झालं आता.
गरम पाणी चालू झालंय. गरम पाणी आणि संकेत पहिलाच उडी मारत आहे.
ए, गरम पाहिजे पाणी मुद्दा.
मुतून गरम होईल रे. तो बघ, तो बघ.
मार
बघला, आधीच टॉवेल बिवेल आणून ठेवते.
उडी मार देतो बाजूला.
तेच भाई रिलॅक्स बसला एकदम चिल के दिल में. आणि बघा डेव्हिल सर्किट भाई, इज्जत आहे का नाही भाई? Maruti Suzuki, let's go. ये back double bicep,
गरम पाणी करते तो. हा, one two three go.
let's go. ये two one, let's go. कडक रे, डायरेक्ट देव मासा, देव मासा कटला आला, कटला. कळंबुसरे गावात कटला अडवले आहे. देव भाई सा. हे बघा, एवढी टी शर्ट वाचवली त्याने आर्यननी आणि फायनल टी शर्ट सुकाला म्हणून तेवढं लांबून त्यांनी इथं फेकली आणि टी शर्ट सुटली पाण्यात. हा.
उतरला ए, तू स्वतः उतरला.
एक नंबर, एक नंबर. देव मासा रेकॉर्ड्स बाय क्रेझी.
ए, साईडला रे, गणपत, साईडला. चल रे.
हे यू काय हे? आंबे, आंबेची जुल्फे बघ.
आता बघूया करते का.
प्रेमची बॉडी बघ असली भारी, फिजिक मेंटेन केलाय प्रेमनी, फिटनेस फ्रीक. यो निघला, यो निघला बाहेर. आणि मित्रांनो, संकेत तांडेल हे सहा किलोमीटरचा समुद्री सफर हा करणार आहेत.
लोणावळा टू माथेरान.
लोणावळा. सिंगल बसली बघा आर्यनची. आणि हे बघा, देव मासा उतरलेला आहे पाण्यामध्ये.
कारण हे बघा, मस्त आपल्या पोरांना सगळं ब्रेकफास्टसाठी अंडा ब्रेड बनवायला घेतात पद्धतशीर. ब्रेड आम्ही घेऊन आलो होतो आणि अंडी बघा एक डझन होती. पद्धतशीर एक नंबर आहे बघा, बनते आता मस्त. झाल्यावर तुम्हाला दाखवतो. ओव्हनमध्ये भाई आपला एक मस्तपैकी एक हे चालू आहे, तो बघा काहीतरी क्रेझी बनवते मस्त, बघू कसा बनते. मित्रांनो, कचरा बघा कसला नुसता. हे बघा, आर्यन एडिट करणार होता ब्लॉग. आर्यनला डिसलाईक करा, आर्यनने ब्लॉग एडिट नाही केलाय, गट्स दाखवलं नाही आर्यनने. बघा माझी री माझा ब्लॉग नाही करत, प्रतीकची रील करते भाई, मार्केट खाला. आणि बघा ध्रुव the boy, कचरा बघा कसला आहे भाई, पद्धतशीर. कोक प्यायलाय भाई सकाळ सकाळी, मॉर्निंग भाई रुटीन ब्रो.
तर मित्रांनो, आम्ही आलोय ब्लू बेल विला.
हो, हे आमचे कार पार्कड आहे अँड या साईडला समोरच Majestic Blue Bell Villa and this is our pool and पूलचं पाणी एकदम साफ आहे, बघू शकता तुम्ही. काल रात्री खूप मजा केली इकडे, खूप मस्त एन्जॉय केला इकडे. अँड आता चाललो आहे रील शूट करायला, प्रमोशनल रील. अँड इकडे भाई ध्रुव भाई बीमार पेशंट आणि drone boy Ganesh with his drone Dronacharya. And here is the Aryan and here is the I am not Sanket Tandel with
और यहाँ कंटेंट शूट चल रहा है मेरे भाई.
and
पाहिजे त्यांची व्हिडिओ करायची.
मित्रांनो, content shoot होत आहे मॅगीसाठी, Reel साठी मॅगी आणले खास.
here is the content shoot. रीलसाठी मॅगी आणली आहे खास. सो ये देखो भाई, रमेन बन रहा है, रमेन.
रमेन, टॉप रमन, टॉप रमन बन रहे, टॉप रमन पाजी.
<laughs> हे टॉप रमन, टॉप रमन, हे टॉप रमन खायचं आहे का तुला?
छी.
<laughs>
बीटीएस काढ, ए हो.
B T S.
का आला?
ड्रोन शॉट काढतो. ड्रोन पकडला तर तुझा तुझा आहे बघ. वैताग आलाय, हैराण आहे पोलीस बघून बघून.
देखो भाई, फैमिली कंटेंट इसलिए हम लोग गाली नहीं दे रहे.
तुला पण घ्यायचंय का? बादशाह घेऊ, तुला पण घ्यायचंय का?
अरे बघ, तुला एडिटचा सांगते पार्ट. ठीक आहे, ए तो यो बंद कर ना.
Sneak peek into Pratish Patil's life.
एक विंडो पण Slide करू का?
नाही नाही, राहू दे, राहू दे.
सिनेमॅटिक.
ठीक आहे.
सो भाई, आता माझे बर्थडे
ए थांब,
व्लॉग व्लॉग शूट होते.
तीनदा बोलताना थांबलो मी.
नाही, व्लॉग नाही, रील शूट होते.
अरे बघा बस.
यहाँ पे यहाँ पे फुल्ली इक्विप किचन और जहां पे आप कुछ भी बना सकते हो, लेकिन ये बेरोजगार सिर्फ मैगी ही बनाएगा.
लुक दे बघा, असा लुक दे का?
भाई, ये क्या था?
ये क्या हो रहा भाई? ये क्या रहा? आज बनाएंगे ते हल्का मैगी. ये ले, ये ये आली वल्ली अच्छी गाव भाई लॉ.
ए इथून घे, इथून करतो इकडे शॉट
आणि आटलं हो.
ये क्या हो रहा है भाई? भाई, ये क्या हो रहा है?
ठीक आहे.
वाईट मध्ये घेता.
वॉइस वॉइस नाही, वॉइस.
<laughs> भाई, काय झालं भाई तुला रात्री? आ?
So guys, it was a traumatized situation. Kind of, kind of this villa is good, but kind of feel like Lonavala is giving me a bad vibe.
Bro got depressed. <laughs>
The the weather is not uh pretty cold, but still this aesthetic boy is wearing a hoodie.
Oh. <laughs>
Lonavala is not Lonavaling right now.
Uh, and uh, what about the villa review? Okay okay दोन मिनिटं थांबते मी, आवाज येते आता. बोल ना भाऊ.
तर मित्रांनो, आता आपण मॅगी बनवतो आणि मॅगी ऑलमोस्ट शिजली आहे, त्याच्यामध्ये मसाला टाकूया आपण. ही आईच्या गावात भाई, ये अनएक्सपेक्टेड हो गया विषय, लॉस झाला रे.
सिनेमॅटिक काढते.
आणि येले येले ऊ स्मूथ ही क्रेझी असा टी शर्ट उडल पचकन भाई. चला मित्रांनो, मॅगी खायला, मॅगी रेडी झालेली आहे आणि आता बाकी प्रेम तुम्हाला पुढचा टूर दाखवणार आहे. जा, बाय बाय.
चलो भाई, let's go, let's go. आता this is our hall and this is bedroom number one.
मग डिवाइड बाय एक चार.
पूर्ण बेडरूम दिसला पाहिजे.
नाही, नॉर्मल.
नाही, म्हणजे शूट होत राहील. Maggi is constant.
यहाँ पे एक नहीं,
हे काय होता?
दो नहीं, तीन नहीं, चार, पूरे चार बेडरूम.
ट्रान्झिशन.
ये बेडरूम में चलो.
चार बेडरूम्स.
कसा आलाय? मस्त आलाय.
बेडरूम तो चार है पर Maggi is constant
With pan.
with pan.
परत घे.
बाई यांनी घरात ड्रोन आणला वाटते. ए यो, गणेशचा पोकीमॉन घरात आलाय.
पाटील ब्रो पाटील.
हा ये
फोटो काढू दे मला. बाजूला बाजूला.
फोटो तो निकालते रहेंगे, मॅगी is constant.
हे बघ आता
आणि मित्रांनो, हे बघा आपला आलिशान सिटिंग एरिया. भाई एक नंबर. इकडे तुम्ही तुमच्या मित्रांसोबत बसून चिल करू शकता.
काय होतंय काय इकडं
चिल के दिल में अशी मॅगी खाऊ शकता.
बघ बघ. आता साठ साठ तरी नको.
वो सब ठीक है. इथे कुत्र्याचे पाय काय आहेत वरती?
मित्रांनो, फायनली आपण चेकआउट केलं इकडून विलावरनं. तर भाई मित्रांनो, कसा वाटला विला?
टॉप आहे टॉप.
टॉप एकदम बादशाह, क्रेझी. आणि मित्रांनो, याच मोमेंटवरती आम्ही आता व्लॉग एंड करतो. तर जर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट
लाईट बंद करा.
शेअर करा.
कम शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला पण इकडे यायचं असेल तर कमेंट करून सांगा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये इकडची लोकेशनची लिंक पण देतो, नक्की व्हिजिट करा वर्थ it आहे विला. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, येतो.